आज आम्ही पहिल्यांदा आमच्या घरी गणपती बसवला आहे. नवीन घरात पहिल्यांदा गणपतीचं आगमन झालं आहे आमच्या आणि पहिल्यांदाच गणपती बसवत आहे. आर्या शौर्याला पण खूप आवड आहे गणपतीची. काय बाबू, बाप्पा आहे ना? आपण कशी आरती केली? मोरया रे. कसं? ए आरू, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मस्त बाप्पा बसवले ना आपण. काय लावलं तिथे? हे बघा, हे आमच्या आर्या शौर्याच्या नवीन गाडी आहे. नवीन गाडी घेतली ना तुम्हाला? का ग, डॅडाने नवीन गाडी घेतली ना? बघा कशा गाणं म्हणतात त्याच्यात बघून. आम्ही एकदम साधं सिम्पलच डेकोरेशन केलं आहे, कारण की आर्या शौर्या खूप आगाऊ झाल्या, त्याच्यामुळे त्या काही पण ओढू शकता, त्याच्यामुळे थोडं उंचावरच केलं आहे. काय त्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे तुला? अभ्यास करायचा आहे शौर्या? इकडे चल, ते बघ, ते अभ्यास करते बघ. कुकुंबर काय ते? ऑरेंज. अभ्यास बघा कशा अभ्यास करता आर्या शौर्या. हुशार आहे ना आमच्या आर्या शौर्या? आर्या शौर्या हुशार आहे ना आमच्या? बाप्पाचं आगमन झालं, त्याच्यामुळे घरात खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय, एकदम भारी वाटतंय. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय कर शौर्या. आर्या तू कर बाय कर सगळ्यांना. आर्या, आमची आर्या बिझी आहे. आरू बाय कर बाबू सगळ्यांना. नाही, बिझी आहे. फ्लाइंग किस दे शाहू, शाहू फ्लाइंग किस दे. अं, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.